लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
समाजात माणुसकी शिल्लक राहिली आहे का, असे प्रश्न उपस्थित करणाऱ्या अनेक घटना गेल्या काही दिवसापासून समोर येत आहे. बदलापूर येथे तीन वर्षाच्या चिमुकलीवर झालेला अत्याचार, त्यानंतर सिन्नर येथे साडेचार वर्षाच्या मुलीवर झालेला अत्याचार, वडनेर भैरव येथे सात वर्षाच्या चिमुकल्यावर झालेला अनैसर्गिक अत्याचार या घटना ताज्या असतानाच नाशिकच्या ओझरमध्ये सावत्र पित्यानेच अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा घृणास्पद प्रकार उघडकीस आलाय. बकऱ्यांना चारा आणण्याच्या बहाण्याने सावत्र बापानं मुलीला ऊसाच्या शेतात नेत तिच्यावर अत्याचार केलेला आहे. नाशिकच्या ओझर पोलीस ठाणे हद्दीत हा किळसवाणा प्रकार घडलेला असून नराधम संशयित सावत्र बापाला ओझर पोलिसांनी अटक केलेली आहे. दत्तू वाघेला याला पोलिसांनी अटक केलेली असून त्याच्या विरोधात पीडित मुलीच्या तक्रारीनंतर विनयभंग आणि पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान या पीडितेनं धाडसानं सर्व प्रकार कथन केलेला असून स्वतःच्याच बापानं मुलीवर केलेला अत्याचाराचा हा प्रसंग मन सुन्न करणारा आहे.
माझ्या संग छेडछाडी झाली. माझ्या माझ्या सावतर पप्पांनी केले. तर मी मला मला बकऱ्यांचं नाव घेऊन उ- उ- उसाच्या बागात घेऊन गेले चारा घ्यायला. तर मी मला वाटलं इथं जवळच चालले, तर मी बी गेली त्यांच्या संग. मग मला अजून खूप लांब घेऊन गेले. हे तर तर मला माझ्या संग छेडछाडी करायला लागले, चड्डी काढायला लावली, मग माझे सगळं टॉप बीप काढायला लागले. मग सगळं सगळं मला सांगितलं करायला. म्हणले म्हणले मोठी दिदीसारखं तुला बी करायचं हे. तर मला म्हणले, मी पडायला लागले तर मला हात पाय धरून ग तिकडे ऊसाच्या बागात नेलं होतं.
Azhar Kadri, Nashik news, Ozar.